नमस्कार मित्रांनो. तर बघा, ए कुठे इकडे या, ये लवकर, ये ये ये, फास्ट या. तर बघा मित्रांनो, घरातलं वातावरण किती प्रसन्नमय झालं आहे, कारण आजपासून शारदीय नवरात्र सुरू झाले आहे आणि शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चल लवकर ये. तर मित्रांनो, मी एक उखाणा घेते. तो उखाणा कसं वाटतंय, मी टाकलाय सोडा व्हिडिओमध्ये, ते बघा तुम्ही यूट्यूबला टाकलायचं बघा तर, आणि कसं वाटलं नक्की सांगा, है ना पिल्या? आणि तुम्ही घटस्थापना केली का? तर मित्रांनो, एवढं 9 दिवस इतकं प्रसन्न वातावरण असतं ना घरातलं, एवढं जर भारी वाटतं ना की काय विचारायला नको. कंटिन्यू दिवा आपल्या घरात तेवत असतो, त्याच्यामुळं वातावरण इतकं प्रसन्न होतं, असं वाटतं की खरंच देवी आई आपल्या घरात येऊन बसले, असं खरंच भास होतो, जाणवतं आपल्याला ते, बरोबर आहे ना? तर तुम्हालाही असं जाणवतं का मला नक्की सांगा मित्रांनो, मला तरी खरंच जाणवतं. हे बघा काय केले, काय काय केलं सांग. तू उपास केला का? 9 दिवसाचा उपास कुणा कुणाचा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. 9 दिवस उपास कोण कोण करते का नाही रे पिला? हे काय केलं सांग?
ही गंध असलं लावला का तुम्ही?
हां हां,
तुमच्या घरी घटस्थापना केली का कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां, ही आमच्या इथं शेजारी त्यांनी कन्या पूजन केलं होतं, ते त्यावेळेस लावलं हिला. कुठं तू उपास केला का सांग? केला का?
हा.
नुसतं शाबू खायापुरतं, नुसतं शाबू खायापुरतं उपास करते.
आणि घट घातला का तुम्ही?
शाबू खाल्लं की उपास सुटला गुंड्याचा, का नाही? हा होय, बोल पटपट.
घट घातला का तुम्ही?
आम्ही घट घातला का ना रे?
हा.
आम्ही घट घातला, मस्त हार बीर घातला का ना रे पिल्या?
हम्म.
हा होय, चला.
हम्म. पूजा केला आता जस्ट.
हां चला आपण दाखवू. हा होय, ये पिल्या इकडे ये. हे बघा आमचा देवारा बघा माझा, किती मस्त वाटत आहे ना आज घरात, एवढं भारी वाटत आहे ना की एकदम असं प्रसन्न प्रसन्न झालंय सगळं घर.
हा का? हे बघा आमचं देवारा.
डान्स करायला उड्या, ए इकडे बघू, डान्स करायला. हाय हा हा हा, लवकर लवकर चल.
महादेव मोठा. हा करा 3 2 1. असा महादेव मोठा, जशी गट्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव.
नुसता 9 दिवस अंबाबाईचीच गाणे आणि अंबाबाईचीच गाणे आणि डान्स असणार आहे यांचा, का नाही? तर चला मित्रांनो, मी तुम्हाला घटस्थापना कुठे केली आहे दाखवते. तर मी ह्या इकडच्या रूममध्ये घटस्थापना केलेली आहे. का माहिती का, आमचा देवारा आहे हॉलमध्ये, मग ते घटस्थापना आणि आम्ही काय करतो, देवपूजा करतो. म्हणजे नवरात्रामध्ये काही काही जण देवपूजा करत नाहीत, पण आम्ही तसं नाही करत, आम्ही देवपूजा करतो 9 दिवस पण, कारण देवी घाटी बसली असते, सगळेच देव घाटी बसत नाहीत, देवीला हलवत नाहीत, देवीची म्हणजे देवीला हलवत नाहीत फक्त, बाकीच्या देवांना तसं काही नसतं. आणि बाकीच्या देवांना का 9 दिवस तसंच ठेवायचं? तर त्याच्यामुळं मी देवाऱ्यामध्ये घटस्थापना करत नाही, दुसरीकडे घटस्थापना करते, जेणेकरून बाकीच्या देवांची पूजा करता येऊ, कारण आपल्याला हे परत हलवता येत नाही आहे.
त्याच्यामुळं. तर बघा मी अशी घटस्थापना केलेली आहे. तर देवीचा फोटो आहे आणि हे छोटीशी देवीची मूर्ती आहे, इथं अंबाबाईची मूर्ती आहे तुळजाभवानीची. त्यानंतर इथं श्रीयंत्र आहे, जे करून ते देवीचं आसन आहे आणि ते तिला खूप प्रिय आहे. आणि ही जी तुम्हाला माळ दिसते ना, ही कमळगट्टा आहे, कारण कमळाचं फूल आपण आता रोज आणू शकत नाही, त्यामुळं आपण देवाऱ्यामध्ये कमळगट्टा ठेवतो. आणि जे ते पण ही देवीला तिचं खूप प्रिय आहे ते कमळाचं फूल. आणि इथं कलश पूजा केलेली आहे आणि हे बघू शकता तुम्ही, इथं घट घातलेला आहे आपण. तर तुम्ही ही पूजा वगैरे तुमचं झालं का कमेंटमध्ये नक्की सांगा. कुणाकुणाच्यात घट आहे, कुणाकुणाच्यात नसतात, कुणाकुणाच्यात असतात. तर मित्रांनो खूपच असं भारी वाटत आहे, वातावरण सगळं प्रसन्नमय झालं आहे आणि घरात पण खूप छान वाटत आहे. तर आणि तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 9 दिवस इतकं आनंदमय वातावरण असणार आहे सगळीकडं की काय सांगू नका. परत एकदा बघा, आणि ते मी जे नाव घेतलं ना ते तुम्ही नक्की बघा बरं का यूट्यूबमध्ये ते व्हिडिओ आहे, छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे मी ते. ओके. आणि तुमच्याही घरात हे हां घटस्थापना आहे का, कुणाकुणाच्या घरात देवी असते, मूर्ती असते मोठी, तेही सांगा मला असेल तर. ओके. तर मित्रांनो 9 दिवस उपवास कुणाकुणाचा आहे मग?
कमेंटमध्ये सांगा.
शाबूसाठी कोण उपवास धरते ती पण सांगा बरं का. काही आमचं शाबूसाठी उपवास धरते, नुसतं शाबू खायापुरतं.
नाही ग मी
शाबू खाल्लं की हिचा उपवास संपत आहे का नाही? काय नाही? कुणा कुणाला आवडतं शाबू?
घर
काय काय आवडतं सांग पटपट तुला.
मला शाबू, दही, केळी वेपर्स, बटाटे वेपर्स आणि राजगिरा लाडू, शेंगाचा लाडू.
हं. हां हां, अजून काय काय आवडतं तुला? हां होय, सगळं तुलाच आवडतं का म्हणा? थांब की ग, तिला आवडतं तिने सांगते आहे का ना तुला?
शाबू आवडतंय मला, भेंडी आवडते, अजून हा अजून मेथीची भाजी आवडते, अजून मम्मी
हां हां हां, भेंडी पण आवडते. हां, अजून काय काय आवडतंय? हां, आणि भेंडी, मेथीची भाजी, चपाती खाऊन उपास धरतो.
आणि मम्मी उपासाला कोण भेंडी ते तसलं खाते?
तिलाच माहिती काय खाते तिने. हा नाही उपास करते ना, आणि बिस्किट खाल्ले आणि तिचा आज उपास आहे.
घट कुणा. हा मी नाही बिस्किट खाल्ले.
काय बिस्किट खाल्ला ना?
खाल्ली की गोळ्या हवे नाही
तू पण खाल्लाय, खोटं बोलू नको.
मग यार बी खाल्ली की.
आता आपण शाबू करायचा ना, शाबू कोण कोण खाणार सांगा?
मी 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 का
नाही, ह्याला शाबू नाही, हे नुसतं उपास धरते शाबूसाठी. शाबूचं काय, शाबू खाल्ला की संपला ह्याचा उपास, परत काय बी खातात का नाही?
मला उपवास घेऊ वाटते पण तू घेऊ देत नाही.
शाबू कुणा कुणाला आवडतं हिच्या? कुणा कुणाला आवडते सांगा मला शाबू.
शाबू कुणा कोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा.
हा,
कुणाला कुणाला शाबू आवडते कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा, की कुठल्या जिल्ह्यातून बघताय, कुठल्या गावातून बघताय हे सुद्धा नक्की सांगा. काही डान्स कसं झालाय बघा, डान्स कसं झालाय.
घट कुणा कुणाला आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां.
बरोबर की?
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, परत एकदा तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कुणाकुणाच्यात घट आहे कमेंटमध्ये सांगा, कुणाचा 9 दिवसाचा उपवास आहे ते पण सांगा, आणि तुम्ही कुठून आहात, कुठल्या गावातून आहात, कुठल्या शहरातून आहात ते पण सांगा. ओके, धन्यवाद.